कवठेसार,हिंगणगाव,कुंभोज,दानोळी परिसरात ड्रोनमुळे लोकात भीतीचे वातावरण. रात्रीच्या वेळेस कवठेसार,हिंगणगाव,कुंभोज,दानोळी परिसरात अवकाशात भिरकवणारे ड्रोनमुळे लोकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री लोकांनी गस्त चालू केली आहे. लोकांनी काही वेळेला कवठेसार परिसरात शेती क्षेत्रातच ड्रोन उतरताना तसेच हवेत झेपावताना पाहिले आहेत. आजचा चौथा दिवस, वेळ 9:30ची. ड्रोन कुंभोज, कवठेसार,हिंगणगाव,दानोळी परिसरात अवकाशात फिरताना नागरिकांना निदर्शनास येत आहेत. तसेच दानोळी कवठेसार मार्गावर रात्रीच्या वेळेस मोठमोठे दगड रस्त्यावर अज्ञातांकडून ठेवून रस्ता बंद करण्याचा प्रयत्न केला जात असल्याने या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. खोची येथे दिवसा एका दुकानदाराला स्प्रेच्या साहाय्याने बेशुद्ध करून चोरीची घटना ताजी असतानाच भिलवडी जिल्हा सांगली येथे रात्री ड्रोनच्या साहाय्याने रेकी करून अनेक वाड्या वस्त्यात दिवसा चोरीच्या घटना ताज्या आहेत. भिलवडीतील एका घटनेतील 5 आरोपींपैकी 3 आरोपींना पकडण्यात नागरिकांना यश आलं होतं. या घटना ताज्या असतानाच त्या परिसरात अवकाशात ड्रोन फिरत होते असे नागरिकातून समजते. कवठेसारचे सरपंच पोपट भोकरे यांनी या अज्ञात ड्रोन संदर्भात जयसिंगपूर पोलिसांना कळवल्याचे दैनिक महानकार्यशी बोलताना सांगितलं. पोलीस पाटील प्रशांत नेजकर हे या ड्रोन प्रकरणावर बारीक लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे कवठेसार,कुंभोज,दानोळी परिसरात फिरणारे ड्रोन नेमके कोणाचे आहेत याचा शोध घेणे पोलिसांसमोर आव्हान ठरलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.